टीएम सांध्याच्या समस्येचे घरच्या घरी कसे निराकरण करावे? नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रोहन बिराणी आहे आणि मी टीएम सांध्यामध्ये विशेषज्ञ आहे. माझा चौदा वर्षांचा व्यवसाय मुंबईत आहे आणि दररोज आम्ही दोन किंवा तीन किंवा चार रुग्ण पाहतो ज्यांना टीएम सांध्याच्या समस्या आहेत. जर हेच मी सांगणार असेल तर त्यांनी ते घरच्या घरी केले असते तर कदाचित त्यांना माझ्याकडे यावे लागले नसते. तर टीएम सांध्याबद्दल चर्चा करण्यापूर्वी टीएम सांध्याची समस्या काय आहे ते जाणून घेऊया. तर टीएम सांधा हा असा सांधा आहे जो अनेक लोकांना हा सांधा उघडण्यास मदत करतो. तोंड उघडणे आणि बंद करणे यात वेदना, तोंड उघडण्यात अडचण, क्लिकिंग आवाज आणि डोकेदुखी इत्यादी आहेत. तर मी टी एम झेड बद्दल खूप सविस्तर माहिती तयार केली आहे. आज आपण घरबसल्या टी एम झेड समस्या कशी सोडवू शकता यावर लक्ष केंद्रित करू. टीएम सांधा दुरुस्त करण्यासाठी सर्वोत्तम गोळी म्हणजे एकात्मिक गोळ्या. टीएम सांध्यामध्ये एकात्मिक गोळ्यांचे संयोजन कसे कार्य करते? मी त्याचे अधिक व्हिडिओ बनवले आहेत, पण तुम्हाला एकात्मिक गोळी घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क साधू शकता. एकात्मिक गोळ्या चालू करा. जर तुम्हाला तीस दिवसांसाठी दिवसातून एकदा कोणताही फायदा होत नसेल तर तुम्ही ते तीन महिन्यांपर्यंतही घेऊ शकता. मग नक्कीच एकात्मिक गोळ्या सुरू करा. त्याचबरोबर तुम्ही गरम संपीडन करू शकता, म्हणजे सांध्यावर हलका गरम मसाज. मी तुम्हाला टीएम सांध्याचे बरेच व्यायाम सांगणार आहे. तर हा पुढचा व्हिडिओ तो अजिबात स्किप करू नका आणि खूप काळजीपूर्वक पहा. क्रमांक एक, तुम्ही काय करू शकता म्हणजे तुम्ही एकात्मिक गोळीच्या मदतीने स्नायू शिथिलता जोडू शकता. याला Myospas कोट म्हणतात. मी या गोळीचे तपशील देत आहे. तुम्हाला Myospas कोट दिवसातून दोनदा घ्यावा लागेल. हे एक स्नायू शिथिल करणारे आहे. त्या गोळीच्या प्रभावाखाली तुम्हाला करायचा क्रमांक एक व्यायाम हा आहे. ते बाजूने आणि समोरून पहा. तुमचा खालचा काय आहे, तुमचा दात काय आहे, एकमेकांमध्ये अशा प्रकारे मिसळणे आहे. हे पहा, हे अशा प्रकारे मिसळायचे आहे. ते योग्य प्रकारे घ्या. हे पहा, जसे तुम्ही माझ्या सामान्य परिस्थितीत पाहत आहात, माझा खालचा दात मागे राहतो. पण ट्यून सांध्याचा व्यायाम करण्यासाठी मी खालचा दात पुढे आणत आहे आणि मग ते सहा वेळा करत आहे. त्याच स्थितीत उघडा आणि बंद करा. हे पहा, सहा वेळा. आता हे उघडा आणि बंद करा. आणि हे लक्षात घेतले पाहिजे की तुम्ही उघडता आणि बंद करता तेव्हा तुम्हाला सांध्याला त्याच स्थितीत लॉक करावे लागेल. पुन्हा पहा. एकदा हे झाले की तुम्हाला ते पुन्हा पुढे आणावे लागेल आणि तुम्हाला बाजूला हलवावे लागेल. ते सहा वेळा पुढे पहा. जर तुम्ही हे आत्ता केले तर घाबरू नका, तुमचा सांधा शिथिल होत आहे, तो सोडत आहे.
त्याचबरोबर तुम्हाला हा व्यायाम दिवसातून सहा वेळा करावा लागेल. सहा वेळा. अनेक लोकांना हा परिणाम होण्यासाठी किमान पंधरा वीस दिवस, महिने आणि दोन महिने लागतात. त्यामुळे अजिबात निराश होऊ नका. हे करणे आवश्यक आहे की अनेक लोक येथे राहतात, त्यांना येथे घट्टपणा आहे, सांध्यात घट्टपणा आहे. मग सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण घरबसल्या शिथिल करू शकता अशा दोन किंवा तीन स्नायूंबद्दल बोललो तर क्रमांक एक, तुम्ही काय कराल? आम्ही तुमचे नकास घेऊ आणि अशा प्रकारे तुमचे मसूर मसूर सोडवू. लक्षात ठेवा की सोडवताना तुम्हाला खालून वर जायचे नाही, तुम्हाला वरून खाली जायचे आहे आणि संपूर्ण स्नायू कव्हर करायचा आहे. जर तुम्ही तुमचे तोंड किंचित उघडले तर तुमचे स्नायू खूप लवकर शिथिल होतील. तुम्ही हे सहा ते आठ वेळा करू शकता. पुढे तुमचे मान स्नायू शिथिल करा. आणि त्याच परिस्थितीतून तुम्ही तुमचा टेम्पोरालिस स्नायू सोडवाल किंवा तुमच्या थांबण्याने किंवा त्याच स्नायूच्या दाबाने. जेव्हा तुम्ही सोडवत आहात तेव्हा आम्हाला वाटेल की तुम्हाला ते खूप आवडेल. असे अनेक भाग असतील जिथे तुम्हाला किंचित वेदना होतील. मग तुम्ही नक्कीच तिथे अधिक लक्ष केंद्रित करू शकता. तुम्ही हलका क्रीम किंवा तेल देखील वापरू शकता. तर हे केल्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आपण अजिबात स्किप करू शकत नाही ती म्हणजे लेटरल पटेरिगॉडचे रिलीज. लेटरल पटेरिगॉड स्नायू हा आहे जो संपूर्ण समस्येबद्दल बोलू शकतो. एका प्रकारे ते संपूर्ण परिस्थितीत सर्वात मोठे मन बनत आहे. तो लेटरल पटेरिगॉइड स्नायू तुमचा सांधा आणि तोंड जोडतो. तर ते कसे सोडवायचे? खूप सोपे. ते थोडे भयानक असू शकते, पण काळजी करू नका. तुम्हाला काय करायचे आहे? तुमची बोटे वरच्या दात आणि जबड्याच्या दरम्यान घ्या आणि तुमची बोट किंचित फिरवा. एक, तुम्हाला स्नायूचा एक बिंदू मिळेल जिथे तुम्हाला किंचित वेदना होईल. त्याचवेळी तुम्हाला दहा ते वीस सेकंद अर्धा मिनिट दाब ठेवावा लागेल. हे पहा, मी आत जाईन आणि फिरवेन, मी स्नायू शोधेन आणि सोडवेन. तर ते काळजीपूर्वक कसे करायचे ते पाहूया. जे मी आत गेलो, आत गेल्यानंतर ते किंचित फक्त आहे आणि बाहेरच्या दिशेने फिरवले. मी येथे आहे आणि आता मला ते मिळाले आहे. जेव्हा मी त्याला मसाज करतो तेव्हा मला किंचित वेदना होईल. होय, तुम्हाला अशा प्रकारे हलकी हालचाल करत राहावी लागेल. तुम्ही हे दिवसातून किमान तीन ते चार वेळा करू शकता जोपर्यंत तुम्हाला आराम मिळत नाही. आणि हे सर्व केल्यानंतर हलका लावून एक ते दीड मिनिट तुमच्या श्वासावर लक्ष केंद्रित करा.
जेव्हा तुम्ही श्वासावर लक्ष केंद्रित करता तेव्हा तुम्हाला संपूर्ण शरीराचा ताण जाणवेल. तुमच्या स्नायूंचा ताण ते निघून जात आहे आणि तुम्हाला सहा किंवा सात दिवसांत एक आठवड्यात खूप चांगले वाटायला लागेल. टी एम सांध्याबद्दल मी तुम्हाला दिलेली ही माहिती औषधांबद्दल आहे. तुम्हाला इतर सर्व सूचना देखील देण्यात आल्या आहेत. तुम्हाला हे पायरी पायरीने काळजीपूर्वक पाळणे आवश्यक आहे. त्याचबरोबर तुमच्यासाठी हे खूप महत्त्वाचे आहे की तुम्ही कठीण अन्न खाऊ नका आणि मोठे तोंड उघडू नका. मला आशा आहे की तुम्ही तुमचे तोंड खूप उघडणार नाही. टी एम जे संबंधित तुमच्या अनेक शंका दूर होतील आणि तुम्हाला खूप फायदा होईल. हे सर्व अनुसरण करताना या व्हिडिओमुळे तुम्हाला किती फायदा झाला आणि पुढे कोणता व्हिडिओ तुम्ही माझ्याकडून पाहावा हे तुमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.